हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. छान टवटवीत भाजी आहे बघा. तर आता ही भाजी आपण धुवून घेऊया. तोपर्यंत तुम्हाला मी साहित्य दाखवते. मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, सात आठ मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे भरपूर सोलून. तर आपल्याला ह्यो छान बारीक वाटून घ्यायचा आहे बघा मिक्सरला. आणि हिरवी मिरची जरा जास्त टाकली की भाजी पण छान लागते ना. आता ही बारीक पेस्ट आपण वाटून घेतलेली आहे बघा. तर ह्याच्यामध्ये मला शेंगदाणे पण वाटून घ्यायचेत. पाहू शकता मी ते शेंगदाणे आता बारीक वाटून घेते. जास्त पण बारीक वाटायचे नाही, आबडधोबड असे जरा वाटून घ्यायचेत भरभरीत. पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा ही पाण्यामध्ये. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओ तुम्ही ही मेथीची भाजी खूप छान होती, झटपट होती, कुठून पाहताय मला नक्की सांगा आणि तुम्हाला आवडले तर छान कमेंट पण करा. तर पाहू शकता मी इथे पाणी सर्व भाजीचं काढून घेतलेले आहे. तर आता आपण रेसिपी कवळूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे बघा. त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते. आणि तेल आपलं छान गरम झालं की जी मी हिरवी मिरची आणि लसूण शेंगदाणे हे वाटून घेतलं होतं तर ते तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचे बघा. कोणाला कोणाला आवडते मेथीची भाजी, घरामध्ये कोण कोण खाते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खात जा, ही मेथीची भाजी खूप चांगली असते शरीराला आणि झटपट होणारी रेसिपी, ही टाईम लागत नाही बिलकुल पण. बघा आपण हे तेलावर छान परतून घ्यायचे मस्त. हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा कच्चा आपण जातो जरा तेलावर परतल्यावर, म्हणून छान परतून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, आपलं छान परतून झालेलं आहे हे. तर त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात मेथी टाकून घ्यायची आहे. मेथी बघा भरपूर मेथी आहे, कढईत बसत नाही एवढी मेथी आहे आणि शिजून किती होती बघा ती.
मेथी टाकल्याच्या नंतर आपल्याला वर खाली करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि थोडंसं आपण मिरची, हिरवी मिरची वाटलं त्या भांड्यामध्ये मिक्सरच्या थोडं पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि परत एकदा आपल्याला वर खाली करून घ्यायची ही भाजी. पाहू शकता छान हलवून घ्यायची सर्व भाजी, आपल्याला मिक्स करायची सगळं अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि एकदा परत आपल्याला हलवून घ्यायचे छान बघा. तर भाजी आपली सर्व हलवून झालेली आहे. तर दोन मिनटं आपल्याला भाजीला असंच ठेवायचं आहे जरा वेळ. पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी आपली छान आता झालेली आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी भाजीची कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.